Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बरेचसे विषय हाताळले, जे अवेअरनेसचे होते, मोटिवेशनचे होते, माहितीचे होते आणि त्याच अनुषंगाने आजचा विषय आपण घेतोय. विषय तसा एक अवेअरनेसचाच आहे, थोडंसं प्रबोधनाचं आहे, थोडंसं मोटिवेशनचं आहे, थोडंसं माहितीचं आहे. सध्याचं युग हे फास्ट आहे असं आपण म्हणतो की सध्या आपण कलियुगात जगतो, जलद युग आहे. जे मागे राहिला तो मागेच राहिला आणि ज्यांनी वेळेसोबत स्वतःला ॲडजस्ट केलं, ज्यांनी वेळेसोबत सगळ्या गोष्टी पाहिल्या, ज्यांनी वेळेसोबत राहिलं, ज्यांनी वेळेला महत्त्व दिलं, तो या जगात, या स्पर्धेच्या युगात पुढे जातो. मग ती स्पर्धा कोणत्याही गोष्टीची असेल, स्पर्धा असेल धंद्याची, स्पर्धा असेल व्यवसायाची, स्पर्धा असेल शिक्षणाची, स्पर्धा असेल आरोग्याची, स्पर्धा असेल अजून कोणत्याही गोष्टीची, ज्या ज्या क्षेत्रात आपण आहोत त्या सगळ्या क्षेत्रातल्या स्पर्धा असतील. या सगळ्या स्पर्धांमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल, आपल्याला राहायचं असेल, आपल्याला पुढे जायचं असेल, तर आपल्याला एक गोष्ट करायला पाहिजे, ती म्हणजे आपल्याला त्या स्पर्धेत वेळेनुसार स्वतःला ॲडजस्ट करणं किंवा स्वतःला सेट करणं फार आणि फारच गरजेचं आहे. त्याचं कारण एक असं आहे की जर आपण वेळेनुसार राहिलो नाही तर आपण मागे पडतो. याचं बरेचसे उदाहरण आहेत. मग नोकियाचं असं म्हणतात की सगळेच म्हणतात असे की नोकियाचा मोबाईल असेल, HMT घड्याळ असेल, असे बरेचसे उदाहरणं आहेत. फियाटची गाडी असेल की यांनी या लोकांनी स्वतःला अपडेट केलं नाही वेळेसोबत, त्याच्यामुळे त्यांचं मार्केट कमी झाला, त्याच्यामुळे त्यांचं व्हॅल्युएशन कमी आलं आणि ते त्या कुठेतरी ते स्पर्धेच्या युगात मागे पडले. आपलंसुद्धा तसंच आहे. पहिल्या बेंचवरचा बसणारा विद्यार्थी शाळेत तो जर हुशार आणि लक्ष देऊन राहिला तर तो स्पर्धेत पुढे जातो. पण पहिल्या बेंचवर बसून फायदा आहे का? तर नाही. तर त्या पहिल्या बेंचवर बसण्याच्या पेक्षा माणूस पहिला बसो किंवा शेवटी बसो, माणूस किंवा विद्यार्थी आपण स्वतःला प्रेझेंट कसा करतोय, अवेअर कसा राहतोय, ती माहिती जाणून कसं घेतोय, अभ्यास कसा करतोय, या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतात. मग शेवटचा बेंच विद्यार्थी असेल तो जरी तिथे अवेअर राहिला त्या क्लासमध्ये, त्या वर्गामध्ये किंवा त्या गोष्टीमध्ये, तरीसुद्धा तो सुद्धा पुढे जाऊ शकतो. म्हणजेच काय की प्रेझेंट जगणं फार गरजेचं आहे, वेळेला महत्त्व देणं फार गरजेचं आहे. एक्झाम्पल, आपण त्या शाळेचाच विषय निघाला आहे तर सांगायचं झालं तर एखादा पिरियड असेल, एखादा तास असेल, एखादा वर्ग असेल, जर समाजक्षेत्राचा चालू आहे, इतिहासाचा चालू आहे आणि मुलाचा विषय तिथं जर नसेल, लक्ष नसेल आणि मुलाच्या डोक्यात काहीतरी गणिताचेच वारे फिरत असतील किंवा अजून कोणते, तर तो तो प्रेझेंट जगेल का? नाही. तर तो त्या विषयात नाविन्य प्राप्त करेल का? तर नाही करत. तर या सगळ्या गोष्टी अशा आहेत की त्या सगळ्या गोष्टीला आपल्याला प्रेझेंटला महत्त्व देणं फार आणि फार गरजेचं आहे. या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर वेळेसोबत चालणं फार गरजेचं आहे.
मित्रांनो, याच वेळेनुसार, याच प्रेझेंट जगण्यानुसार एक सांगायचं झालं तर सध्या आपण कुठे आहोत, आपण काय करतो याचं अस्तित्व आपल्याला कळालं पाहिजे. आपण कोणासोबत आहोत. आईवडिलांनी जन्म दिला, प्राथमिक शिक्षकांनी आपल्याला घडवण्याचा एक पाया रचला. माध्यमिक शिक्षणानंतर आपल्यावर काही संगती आल्या आणि उच्च माध्यमिक शिक्षण असेल, कॉलेज असेल, तिथे आपण ॲक्च्युअल आपल्या जीवनाला सुरुवात करतो. परंतु तिथे जाण्याच्या आधी आपल्याला आपण कोणत्या संगतीत राहतो याचा फार मोठा फरक आपल्यावर पडतो. शालेय शिक्षण होऊन जातं, कॉलेज होऊन जातं, सगळं होऊन जातं, पण ज्यावेळेस आपण नोकरीसाठी बाहेर पडतो, व्यवसायासाठी बाहेर पडतो, त्यावेळेस त्या वयामध्ये 20 ते 30 या वयामध्ये संगत फार मॅटर करते. फार म्हणजे फारच मॅटर करते. तुम्ही ज्या आसपासच्या सभोवताली वातावरणात राहतात तो तुमचा सभोवतालचं वातावरण, तुमचे फ्रेंड सर्कल असतील, तुमचे सोबती असतील, फार मॅटर करतं. कोणाला सोबती हुशार मिळाले तो तो त्या मार्गावर जातो, कोणाला बिझनेसमन मिळाले तर तो भेटले तर तो त्याचं माइंड बिझनेससारखं होतं. पण कोणाला जर ॲक्च्युअल जर असं मिळालं की वाईट संगत लागली तर त्याला ती वाईट संगत लागते आणि तो त्याचा जो करिअर असेल तो बर्बाद होतो. मित्रांनो, याच गोष्टी जर सांगायच्या झाल्याच तर सध्याच्या युगात आताची तरुण पिढी, स्पेशल आपण तरुण पिढीलाच बोलतोय कारण जे पुढे गेलेले ते ॲक्च्युअल गेलेलेच आहेत, की मग शिक्षण कोणतं घ्यावं? जर स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल, नोकरी करायची असेल, व्यवसाय करायचे असेल तर ध्येय ते आपण दहावीपासूनच आत्मसात केलं पाहिजे. मग ते शिक्षण कोणतं घ्यावं? दहावीपर्यंत शिकल्याच्या नंतर मग आपल्या फॅकल्टीज निर्माण होतात, arts, commerce, science, engineer, doctoring, सगळ्या गोष्टीला वाव मिळतो. मग बारावीला सायन्सला गेलो, बारावी सायन्स नंतर काय करावं, आर्ट्स कॉमर्स नंतर, हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण ते केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण आपलं वय येतं नोकरी धंद्याचं, त्यावेळेस आत्ताची स्पेशली ग्रामीण पिढी, ही ग्रामीण पिढीला मार्गदर्शनाची कमतरता मिळते. आपण नेहमी म्हणतो की आम्ही गरीब आहोत, आमची परिस्थिती नाही, आम्हाला शिक्षण घेता आलं नाही. ह्या सगळ्या क्षुल्लक गोष्टी आहेत. सध्याच्या युगात एकतर एवढ्या योजना येतात, एवढे सोर्सेस असतात, तिथे तुम्ही कोणत्याही प्रकारचं शिक्षण घेऊ शकता. तिथे तुम्हाला स्कॉलरशिपपासून, पुस्तकाच्या नॉलेजपासून सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. मग आपण का घेत नाही? आपण मागे का पडतो? आपण काय म्हणतो की नाही नाही नाही, माझ्याकडे हे नाही. आता तसं नाही आहे मित्रांनो. तुम्ही जर इच्छाशक्ती प्रबळ असेल, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घेतलं, अशा बऱ्याचशा जे थोर व्यक्ती आहेत फार संकटातून शिकलेले आहेत ते. फार क्वचित अशी लोक आहेत जी बोलतात की असे फार खानदानी अशी रईस असतात ते शिकलेले असतात, पण बरेचसे आहेत ते इच्छाशक्तीच्या जोरावर शिकलेले आहेत. मग त्याच्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. वेळ काय मागते? मग नुसतं नोकरी आणि घर करून आजकालच्या जगात चालत नाही. तुम्ही खाऊ शकता, तुम्ही राहू शकता, तुम्ही गरजा पूर्ण करू शकत नाही. आणि मग शेजारील आपला मित्र असेल, कोणी असेल, तो पुढे जाईल नाही, आपण तिथेच राहू, या गोष्टी बघायला मिळतात.
तर ते जर टाळायचं असेल, आपल्याला सुद्धा चांगले पैसे कमवायचे असतील, चांगलं सेटल व्हायचं असेल तर तुम्हाला वेळेनुसार चाललं पाहिजे. तुम्हाला तुमच्यातला हुनर, तुमच्यातला टॅलेंट, तुमच्यातला जो कलागुण आहे तो तुम्हाला शोधला पाहिजे आणि त्याच्यात तुम्ही करिअर केलं पाहिजे. आताची पिढी, आता मी मगाशीच म्हटलं, आमच्या ग्रामीण भागामध्ये चालतं की क्रिकेट असायला पाहिजे, खेळ असायलाच पाहिजे. पण मग ते खेळातनं पुढे येतात का? 10वी 12वी 15वीची पोरं जी आहे ते अगदी अक्षरशः शनिवार रविवार त्या क्रिकेटच्या मागे वेडी झालेली असतात. क्रिकेट वाईट नाही, मी सुद्धा एक दर शनिवार रविवार मुंबईतून क्रिकेट खेळासाठी जाणार आहे होतो, सध्या बंद केलं आहे. पण त्याच्यातून आपण असे बरेच कमी बघायला मिळतात की त्याच्यातून व्यवसायात उतरलेत. आता आमचे काही मित्र आहेत ते क्रिकेटमधूनच मग व्यवसायात उतरलेत, त्यांना मला फार सार्थ अभिमान आहे त्यांचा की तुम्ही ज्या क्षेत्राची आवड आहे त्याच्यातून तुम्ही व्यवसाय करा, नोकरी करा, काही करा, तुम्ही त्याच्यात सक्सेस व्हाल. का व्हाल? तर तुम्हाला त्या क्षेत्राची आवड आहे, तुम्ही ते क्षेत्र आवडीने करता म्हणून तुम्ही त्याच्यात सक्सेस व्हाल. आता पिढीने पिढी त्या मुलांना सकाळी शनिवारी घर सोडला का शनिवार असेल रविवार असेल त्या क्रिकेटच्या मागं वेडी असतात. क्रिकेटच्या मागं वेडं पण फार चांगलं आहे, पण ते त्या त्या लेवलच्या पुढे गेलं पाहिजे. ते वेडं पण तुमचं करिअर बनलं पाहिजे, तुमचा इन्कम सोर्स बनला पाहिजे, तुमचा एक स्वाभिमान बनला पाहिजे, तुम्ही कोणासमोर थोडी आदर्श निर्माण करा असा बनलं पाहिजे. त्या गावामध्येच फक्त क्रिकेट खेळायचं, शनिवार रविवार वेस्ट घालवायचे, त्याच्यातून उत्पन्न काही नाही. त्याच धर्तीवर जर आपण त्याला जर प्रोफेशनल बनवलं तर एखाद्या आपण कुठल्या क्लबला खेळलो पुढे येऊन तर चुकून आता आज IPL सारखे सोर्सेस आहेत, आज स्पर्धा म्हणजे खेळाचे सामने मोठे मोठे लाखावर प्राईज, टेनिस क्रिकेटला चांगले दिवस आलेत, तर तिथे आपले जातात का खेळाडू? नाही जात. मग ते तिथेच फक्त शनिवार रविवार खेळून होतं का? आपण वेळ वाया घालवतो का? जे आयोजक असतात त्यांच्याकडे पैसा अमाप असतो, कोण राजकारणी असतो, कोण व्यावसायिक असतो, ते नावासाठी करतात, ते पैशासाठी करतात, त्यांना इन्कम मिळतं. पण तुम्ही खेळणाऱ्यांचं काय? तुमचा दिवस वाया जातो त्याच्यातून. हा, मग तुम्हाला त्याच्यातून इन्कम मिळतो का? मग मिळत नसेल, मग तुमचा दिवस तो वाया गेला नाही. तर याच अनुषंगाने की सांगणं आहे की मित्रांनो, क्रिकेट खेळा, पण क्रिकेटसोबत तुमचं करिअर पण बघा, त्याच्यातून तुम्हाला पुढे जाता येईल की बघा, त्याच्यातून तुम्हाला इन्कम कसं मिळतं ते बघा, त्याच्यातून तुम्ही नोकरी काय करू शकता का त्या क्षेत्रामध्ये, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही व्यवसाय करू शकता का, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पैसा कमवू शकता का, स्वतःचं नाव अस्तित्व निर्माण करू शकता का. हाच आपला मुद्दा आहे की आपण अस्तित्व, आपलं करिअर घडवणं फार गरजेचं आहे. त्यांचं एम काय होतं? एम परफेक्ट होतं की मला पक्षाचा डोळा अर्जुन ज्यावेळेस ते स्वयंवर होतं त्यावेळेस पक्षाच्या डोळ्यामध्ये, माशाच्या डोळ्यामध्ये ते बाण मारायचं होतं, माशाला मारायचं होतं. त्यांना बाकीचं दिसलं का?
नाही दिसलं. झाडावरच्या पक्षाला डोळा तोडायचा होता, त्यांना बाकीचे पंख दिसले का? नाही दिसले. मुंकणाऱ्या कुत्र्याला बाण मारायचे होते, त्यांना कुत्र्याचं बाकीचं शेपटी दिसली का, पाय दिसली का? कॉन्सन्ट्रेशन कुठं होतं? तोंडातून आवाज येतो, मला आवाज बंद करायचा आहे. वर मासा फिरतोय स्वयंवरात, मला माशाच हिट करायचा आहे, मारायचा आहे. तिकडे पक्षी रांगलेला आहे, त्याला डोळा फोडायचा आहे, तर त्याच्या डोळ्यावरच मार मारायचा. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, तुमचं एम फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला कुठे जायचं त्याचं झोकून देणं फार गरजेचं आहे. 6 महिने गायब व्हा, वर्षभर गायब व्हा, नाती गोती लग्न कार्य सगळं सगळं विसरून जा. लोक 4 शिव्या देतील, आई बापाला म्हणतील अरे तुझा पोरगा घरातनं बाहेर ना पडत, कुठे दिसत नाही. बोलू दे आपण. ज्या दिवशी तुम्ही एखादी जरी पोस्ट काढून बाहेर याल ना, एखादी, त्या दिवशी हीच नावं ठेवणारी माणसं तुमच्या मागे मागे फिरतील. आता कोकण रेल्वेच्या सध्याचं बघितलं तर कोकण रेल्वेच्या जागा निघालेल्या आहेत, BMCच्या जागा निघालेल्या आहेत, रेल्वेच्या जागा निघालेल्या आहेत, तिथे अप्लाय करा. अशा विविध जागा निघतात, त्या सर्च करा, त्या अप्लाय करा, त्या त्या क्षेत्राचा अभ्यास करा, डेफिनेटली तुम्ही ती जागा क्रॅक कराल. पोलीस भरती झाली आता, बरेचसे BE BTechचे विद्यार्थी असतील ते आपल्या त्या पोलीस भरतीला मागे का जॉब नाही. सध्याचं फास्ट बघता मशिनरी जेवढ्या वाढतात तेवढ्या ऑपरेटिंग सिस्टीम कमी येते, मॅनपॉवर कमी लागते, त्याच्यामुळे जॉब सोर्सेससुद्धा कमी येतात. या क्षेत्रातलं झालं. मग ज्यांना नोकरी शिक्षण चांगलं घेतलंय त्यांनी नोकरीसाठी अतोनात मेहनत घ्या, शेवटपर्यंत मेहनत घ्या, तरच तुम्हाला सक्सेस मिळेल. याच्या उलट ज्यांनी कमी शिक्षण घेतलंय त्यांना व्यवसायात उतरायचं असेल तर तुम्ही व्यवसायात उतरा, नुसतं व्यवसायात उतरू नका. तर त्या व्यवसायाची आजकाल सोशल मीडिया स्ट्रॉंग आहे, त्या व्यवसायाची पूर्ण माहिती घ्या. वडापावची गाडी टाकायची असेल तर बाबा वडापाव कुठे विकला जातो, तो कितीला बनवला पाहिजे, विकला कितीला पाहिजे, त्याचं मार्केट कसं आहे. अजून कोणता मोठा व्यवसाय टाकायचा असेल तर त्या व्यवसायाची माहिती करून घ्या. पैसा तुमचा इन्व्हेस्ट कसा करायचा याची माहिती करून घ्या. लोकांना प्रबोधन कसं करायचं याची माहिती करून घ्या. पण तुम्ही त्याच्यातनं कमवणं फार गरजेचं आहे, तुम्ही त्याच्यातनं शिकणं फार गरजेचं आहे. तुमच्या या सगळ्या नोकरीच्या झाल्या, तसंच तुमचा मी हेल्थचा पण एक विषय म्हणतो की अवेअरनेसचा आपला टॉपिक चाललाय, अस्तित्वाचा टॉपिक चाललाय. तुम्हाला या सगळ्या गोष्टी साध्य करायच्या असेल तर तुमची फिटनेस पण तेवढीच महत्त्वाची आहे. की लोक सांगतात म्हणून आम्ही काही करायचं का? तुम्हाला स्वतःसाठी तुमचं शेड्यूल बनवलं पाहिजे की मी जर जॉब करत आहे तर मी जॉब करता वेळेस मी साईड इन्कम कशी करू शकतो, किंवा माझी नोकरी चांगली आहे का, मग त्याच्याबरोबर मला जर नोकरीत लॉंग टर्म एफर्ट द्यायचं असेल तर माझी फिटनेस तेवढी चांगली आहे का. कारण असं म्हणतात, जर हॉस्पिटलची पायरी आपण चढली, वर्षातनं चढा, 10 वर्षातनं चढा, कधीही चढा, फार वाईट आहे ते, तर तुमची आयुष्याची इन्कम तिथे संपते.
या इमर्जन्सीला कोणताही ऑप्शन नाही. ज्या खरा सगळ्यात कमावणं काय म्हणतात ना, ते ICUमध्ये एखाद्या व्हेंटिलेटर पेशंट असणाऱ्याला विचारा, सगळ्यात सुख कमावणं म्हणजे श्रीमंती कमावणं म्हणजे काय, तर तो म्हणेल ज्याच्याकडे शरीर, ज्याच्याकडे तब्येत, ज्याच्याकडे फिटनेस चांगली आहे त्याने आयुष्यातलं सगळं कमावलं. कारण तुमच्या अकाउंटमध्ये कितीही करोड रुपये भरले, पण ज्यावेळेस तुम्ही त्या ICUच्या व्हेंटिलेटरवर जाल त्यावेळेस जर तुम्हाला त्यातनं तुम्हाला दगा नाही बाहेर आता आलं, तुमची तब्येत खालावली, तर तुमच्या त्या पैशाची व्हॅल्यू झिरो. म्हणजेच काय, तुम्हाला तब्येत कमावणं गरजेचं आहे. मला सांगणं हेच आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, तुमची फिटनेस, तुमचं एम, तुमचं ध्येय, तुमचं उद्दिष्ट या गोष्टी फार फार मॅटर करतात. आयुष्यात तीन गोष्टीकडे जाणं फार गरजेचं आहे. जर ध्येय प्राप्ती करायची असेल, आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल, एक म्हणजे मंदिर, तिथे धार्मिक तुमच्यावर संस्कार होतात, शांती, तुम्हाला पीस कसं ठेवायचं, शांती कशी ठेवायची, तुम्हाला स्वतःला संयम कसा बाळगायचा याचं मार्गदर्शन मिळतं. दुसरं म्हणजे लायब्ररी, जो शिक्षणाने माणूस मोठा होतो, त्याचे विचार वाढतात, ज्याचा नॉलेज वाढतो. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिम किंवा व्यायाम. या तिन्ही इथे तुम्ही योगा करा, जिम करा, हे तीन ज्यांनी मेंटेन केले ना त्यांनी आयुष्य कमावलं, त्यांनी आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी साध्य केल्या. तर मित्रांनो, याच्याकडे बारकाईने लक्ष द्या. जर वेळ हातातना निघून गेली तर तुमच्या हातात काहीही उरत नाही. मग तुमचा जॉब असो, तुमचा व्यवसाय असो, तुमचं आरोग्य असो, तुमचं शिक्षण असो, काहीही व्हॅल्यू राहत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतनं तुम्हाला सांगणं एवढंच आहे की मित्रांनो, वेळेला महत्त्व द्या, तुमचं अस्तित्व स्वतःचं निर्माण करायला बघा. सोम्या येतोय, गोम्या येतोय, काका येतोय, मामा येतोय, राजकारणी येतात, व्यवसाय कोण कोण येतो, त्यांच्या मागे उगाचच फिरण्यापेक्षा जरा स्वतःसाठी वेळ द्या. मग स्वतःचं शिक्षण असेल, स्वतःचा व्यवसाय असेल, स्वतःचं करिअर असेल, स्वतःची फिटनेस असेल, स्वतःचं घर असेल आणि स्वतः याच्याकडे वेळ द्या. जर याच्याकडे वेळ दिला, आज जर तुम्ही चांगला प्रेझेंट जर तुम्ही चांगला जगलात तरच फ्युचर चांगलं होईल. त्याची सुद्धा एक म्हण अशी आहे की स्टेप्स आहेत की इतिहासापासून शिकायचं असतं, प्रेझेंट जगायचं असतं आणि फ्युचर घडवायचं असतं. या तिघात जर ताळमेळ जमला नाही तर तुमच्या आणि आपल्या आयुष्याचा फार सत्यानाश होतो. इतिहासात जर डगमळत बसलात काय तुमच्या बाबतीत जर जुनं पानं काय घडलं असेल, ते जर घेऊन रडत बसलात तर त्याचा इफेक्ट तुमच्या प्रेझेंट जगण्यावर होतो. आणि जर प्रेझेंटच खराब झाला तर मला सांगा, तुमचा फ्युचर होईल का? कराल का फ्युचर? फ्युचरला तुम्हाला काही व्हॅल्यू राहील का? नाही राहणार. म्हणून ती म्हणतात की इतिहासापासून शिकलं पाहिजे. जे मागे घडलंय त्याच्यापासून आपल्याला शिकता आलं पाहिजे, त्याच्याकडून बोध घेऊन आपल्याला प्रेझेंट जगता आलं पाहिजे. मागाशीच आपला विषय झाला की प्रेझेंट जगणं, वेळेला महत्त्व देणं म्हणजेच प्रेझेंट जगता आलं पाहिजे. आणि प्रेझेंट जगताना ऑटोमॅटिक आपला फ्युचर घडतो. तर मित्रांनो, जाता जाता व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणं आहे की या गोष्टीचे बारकाव्याने काटेकोरपणे पालन करा, बघा तुम्हाला सक्सेस आरामात मिळेल आणि मिळाल्याशिवाय राहणार नाही जर तुम्ही या गोष्टीचं पालन केलं तर. धन्यवाद.